Guys, good morning. तर कालचा ब्लॉग आपला सगळीकडे गणपतीला गेलेली होती आणि मग उशीर झाला रात्री आणि आम्ही इथे खूप वेळ खेळत पण होतो आणि मागे गणपती बाप्पा आहे. आमचे बाप्पा आज जाणार आहेत. सो आजचा ब्लॉग आपण कंटिन्यू करणार आहोत. आणि रात्री आम्हाला 4 वाजले सकाळी घरी जायला. सो आता मी सकाळी 9 वाजलेत, मी आले. अवतारावर जाऊ नका माझ्या. गणपतीमध्ये असं नेहमी जागरण होतंच असं आहे. आणि कल्याणीवरती नाश्ता घेऊन चालले बाबांना आणि आमच्या बाप्पांना तुम्हाला दाखवते. सो आज आमचे बाप्पाचं विसर्जन होणार आहे. असं ना, सगळ्यांनी मला कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया. आणि गाईज, आज आज इथे माणूस चेंज आहे. <laughs> काल घनसोलीचे होते, आज इकडचे आहेत बाळकुमचे. स्वप्नाली छोलेची भाजी बनवते. हा म्हणजे काय भाई, माझ्या गाईजला असं लाल टपकायला पाहिजे ना बघून. <laughs> कल्याणी फक्त आज मडकीच भरते. <laughs> ती नदीवरचं पाणी खपलं म्हणून ती इकडे आली आहे. आणि नाश्त्याला उपमा आहे, ह्याच्या कुकरमध्ये आहे छोले आणि नंतर मी बनवणार आहे पुलाव भात. आणि आज जास्त काही पंचपक्वान असं काही हे नाही आहे. भाकरी आहे, कोथिंबीर वडी आहे आणि बाकीचे सगळे झोपले. मोनिका तर झोपलीच आहे. तुम्हाला आज मोनिकाला मी दाखवेल. आणि आता बाकीची तयारी करतो. चला. गाईज, मोनिका आले खोबरं खवायला आणि आमच्या मोदकवाल्या ताईने आल्यात. रश्मीचा नाश्ता झालाय. गप्पा कमी मारा, मला पुलाव भात करायचा. चला, गॅस गॅस कमी कर. कोण तो, कोण तो, कोणती?
एक मिनिट, हे सगळे ब्लेम सगळ्यांना घ्या. एवढी लिस्ट पाठवली कोणी नाही.
नव्हतं. काश्मीरी मिरची लिहिली कल्याणी, तू दाखवू तुला.
तिखाला लिहिलं मी.
नाही, मी काश्मीरी मिरचीच बोललेली होती.
अरे त्यात चल खोटी.
ए बघ ग, ए बघ ग.
फोटो कोणी
ए असेल बघ ग, ए बघ, ए लिस्ट काढ ग. थांब, मी बघते लिस्ट. गाईज, मी तुम्हाला लिस्ट दाखवते, मेन्शन करते बघा, 2 मिनिटं. हा.
फोटो पाठवा.
आणि हिला डायरेक्ट आपण ना, आता इथून उठून डायरेक्ट तिला बुग्गेच मारते मी. <laughs> थांब, ए बघ, चेक कर लवकर.
आणि आता लागतील माहितीये का?
हा ना, आता हाड लागेल माझा हाड.
कुस्ती खेळ.
वाव मोनिका एवढी हसू, बापरे एवढी हसू नको तू, खोबरं खावतेस तर. गाईज मोनिकाचं तोंडावर आले प्रेशर खवायचं.
काही बोलतात.
तिखाला लिहिले तिखाला.
मग लिस्ट मध्ये माहिती का, लिस्ट मध्ये मी एकदा चेक करून, कौस्तुभने चेक करून,
हाय ना, काय समजत नाही का?
आता फुगे कोणाला द्यायचे ते सांग.
मग बिल स्वतःला हे कंबल टाका यांच्या आणि धुवा यांना.
असू दे की केवढे.
ना आपण सहसा तिखाला नाही आणत, आपण काश्मीरी आणतो ना.
हो का? हो हो हो. चला
चला आता स्वतःची चूक पकडली तर कसं बोलता?
ए असू दे, चला कोथिंबीर टाका तिथे आणि आटपा गॅस.
जिमी दादा उगाच त्यांना बोलत नाही.
हा मोनिका तू लाव जोर, खाऊ खाऊ तू खाऊ.
बीट नाही ना कोणी.
जबरदस्ती सव्वा सांगेल माहितीये का?
हो, तीन नंबर पर्यंत राहिलेलं.
हा मग आणि गाईज हा पसारा बघा थोड्या वेळाने उचलला जाईल. आणि आता मी पुलाव भात करायला घेणार आहे ह्याच्यात. आणि स्वप्नालीची भाजी बघा. वाव
याला अतिशयोक्ती म्हणतात माहितीये का, अतिशयोक्ती.
खाल्लं हा
वाव.
बाजू थांब बाजू.
आणि ही बघा गाईज किती हसते ही. हसायचं म्हणजे आहा, शिका हिच्याकडनंच. ही आहे
ए चल फोन बंद कर, चल कामाला लाग.
बघा गाईज कसे मला ओरडतात.
बरोबर आहे, लहान आहात तुम्ही, ऐका त्यांचं जरा.
हा ना, मी लहानच आहे.
सध्या तुमच्यामध्ये मी मोठी आहे.
आमच्या ताई आल्या,
काय बोलला हा?
मला जाऊ दे. नाही का
नाही माहिती, मी असं बोलली ना वहिनीला. काल आमचा विषय झाला ना, ओ ओ म्हणतात तू इथूनच हातरायला सुरुवात.
गाईज, आमच्या ताई आल्यात. आणि आता
बाबा झालं जाऊ का? वहिनी येऊ नका.
ये आल्या आमच्या बिग सिस्टर आल्या आहेत. मोदक स्पेशल गाईज पहा.
ताई केस सगळ्या पेस्ट मध्ये.
असू दे.
अरे
हा नाही, हा थांबली गाईज. तुम्हाला लेट का झाला?
मग आज संडे भाई.
ओ my God, आज संडे. हा तुम्हाला लेट का झाला बोला. आज तक ताई, आज तक हिला का घेऊ? नाही. हा येस
ए मला काय
ए मोना लगे, मो लागे, मो लागे.
नो नो, ओला घेणार मी, ओला.
ए पाणी उकळला मोनिका.
ताई गाईज, हा ताई तुम्हाला लेट का झाला बोलाल का?
जाऊन येते.
गाईज आमच्या ताई मोदक स्पेशल आहेत, यांच्याशिवाय आमच्या कुठल्याच गणपतीला मोदक होत नाहीत.
ही बघ, ही बघ,
हे मोदक स्पेशल आहेत. आता तुम्ही फक्त बघा, टायमर लावतो, लगेच तुम्ही ऑर्डर करा ह्यांना, यांना ऑर्डर करा गाईज, गाईज ऑर्डर करा ह्यांना, तुम्हाला हवे असतील तर प्रत्येक गणपतीमध्ये आमच्या ताई तुम्हाला करून देणार.
मग मोदक तयार. देऊ का? हे मी येते, अर्ध्या तासात येते, तुला घेऊन येते.
ए कुठे चाललीस?
मुनुला मग काय बोलली नाही ती.
आंघोळच नाही केली, कपडे बिपडे सुकत घालून.
चला आता माझं काम चालू आहे.
पाणी टाकायचं ना. आई, मोदक व्हायचे आहेत ना तुमच्या बरोबर 12 वाजता.
येस गाईज, मोदक स्पेशल.
हिला पहिले तिकडे नाही किचन बंद. अरे बाबा जा ना.
अरे मी आता पीठ मळता ते दाखवते, तुम्ही पण काय ताई.
पण मोदक तर होऊ दे, मग दाखव.
हा हा, ओके ओके, तुम्ही करताना दाखवणार ना.
थांब ना जरा.
थांब, झाले का?
हो, किती मोदकांची काळजी ना गाईज, यांनी मोदक केले. जरा वरती दाखव दाखव दाखव.
थांबा तुम्ही, पाणी उडेल.
गाईज, यांच्या मोदकांची काळजी बघा. ओ my God, बघा किती छान.
दिव्यावर दिवा येतो, दिव्यावर मोदक येतो, दिव्यावर मोदक.
दिव्यावर दिव्यावर मोदक. Thank you. है ना,
आई
नुसती बाई लाजते.
काय बोलशील त्याच्या भरोसा नाही तुझा.
सवतचा पण विचार कर.
तिच्या आवाजाने दुखत होते.
म्हणजे मी झोपलेलो म्हणजे ही दरडत होते असं.
म्हणे जिमीला दोन खिसे आहेत, चालेल आम्हाला दुसरी सवत. एक ही खिशात, एक दुसरी.
हाय ना, खिशात जाऊ दे.
आता ठरवा तुम्हाला दुसरी कोण आणायची ते.
तो ब्लर झाला कॅमेरा.
बघ रखला कॅमेरा पण ब्लर झाला. हा ताई, झालं तुमची कंप्लेंट? ताई आता आलंय बघा.
चालतं ती त्याला
आपल्याला ब्लॉग बंद नाही करायचा ताई, डायरेक्ट कॅमेरावर हात ठेवतात.
ते वहिनीला अधिकार आहे बोलायचा, ती मोठी आहे.
हो बरोबर,
तिचं ऐकायचं तुम्ही.
अरे बाबा, म्हणजे यांना काय म्हणायचंय का तुम्ही काय बोलू नका.
पण त्या काय बोल बघितलं तुम्ही काय बोललं? कल्याणी बघ, तुमच्या शब्दाला काय हाय का?
म्हणजे यांना डायरेक्टली म्हणजे आम्ही कोणी वहिन्या नाही तुमच्या.
काय स्वप्नाली वहिन्या नाही बास, तुला अधिकार आहे.
मी काय बोललो त्या वहिनीला अधिकार आहे तुम्हाला बोलायचा, मोठी आहे.
येस. ए चल, ए पाय चल ग, आपण घालीला टाकत करू त्यांना पाट्या पडू डायरेक्ट
तुम्ही तिथे काय बोलले नाही.
बरोबर ते झोपून आले.
इथून साष्टांग दंडवत.
फोन दे, मी व्हिडिओ.
हे घे माझं ते असं घे. गाईज, माझा नवरा बोलला आहे का मोठ्या ताई आहेत त्यांना तुम्ही त्यांचं ऐका, त्यामुळे आम्ही आता ऐकतोय.
घालीन लोटांगण बांधीन
घालीन लोटांगण करतो. बघा, ए चल ये, तू अशी आपण
मी अशी करते तुम्हाला.
ये हे पाच बोलते. तर गाईज, आता आरतीला सुरुवात होते, बाराची आरती, आणि पोरं अभ्यास करतात. म्हणून झालं का? मोरया.
त्याला बोलवलं.
अंगी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदूर. जय देव जय देव अमलाकृती, जय देव जय देव अजित फळा तुझ गौरी चंदनाची उटे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
विषय कंठ पार्टी. बोल, काय?
ते नाही.
का बोल ना, काय झालं?
काय नाही, पुलाव.
काय काय आगाव हा ना, आगाव माणूस. पू पू माणसं जेवतात तरी समजत नाही बघ फुक.
सगळ्यात मोठे दीर.
हा, नुसता त्रास देणारा माणूस.
लहान मुलगा.
हुसण्या, आमचा हुसण्या. नाही तर काय हो, आमचा हुसण्या भाऊ आणि ही बायको. हा यो जिमी, बोल, काय बोलतो? शी बाबा. हा बोल जिमी. जी ए कल्याणी, काय हा बोलत होता? मुदसमा मुस्कटन देऊ का एक?
उसने बनाया मुजस्सिमा.
हा, असू दे. बाहेरून लोक आलेली तारीफ करतात आणि घरची लोक अशी करतात.
अरे काय बोललो? अच्छा आहे बोललो तर त्याच्यात काय घरची लोकांनी काय कल्याणी, हिला अर्थ सांग या गोष्टीचा.
असू दे.
चांगला आहे मी बोललो, त्याचा अर्थ काय होतो?
आणि मी जेवायला घेतलं आता आणि टीव्ही मला भरवतोय. काही जेवलोय सगळेजण आणि गप्पा मारत बसलोय. काय ते त्यांचं डिसाईड बघा काय करतायत.
मी जिमी दादाला भास्कर दादाचा नंबर सेंड करून ठेवलाय त्यांनी करावा.
तुला एक सांगू का? त्याला आपल्या पद्धतीचं जमतं ना, आपल्या पद्धतीचं सांगा. म्हणजे वेगळ्या वेगळं करायला गेला तर त्याच्याकडे जेवण बनणार नाही नीट.
अरे पण यो बोलला म्हणून काय बनवणार नाही का आपण?
अरे
नाही, पण तरी काय वाटतंय सर?
आपण व्हेज बनवू ना, काय नाही.
बेबी कॉर्न चिली ही तुम्हाला पाहिजे ना? तुम्ही रात्री 12च्या नंतर खाणार आहे ना?
मी कधी पण काय पण खाईन. मी पिकनिक
तुम्ही सगळ्यांमधनं थोडं थोडं.
मध्ये माझा उपवास नसतो टाइम.
Time please.
देवीवाली त्याला खावायचे म्हणून सांगते.
म्हणून जबरदस्ती दुसऱ्यांना पण खायला लावता. काय ग मोनिका, तू खाणार आहेस? हॅलो, ए ए बाय, हॅलो. तिला बोल हॅलो कर, हाय हाय कर.
ते पण त्या दोघी तिथे बसल्या. ए तीर्था, परी खेळायला आली तुमच्यासोबत.
हा या. ए पोरींनो, आमच्या पोरी बघा कुठे आहेत.
हिला घ्या खेळायला, हिच्यासोबत खेळा.
ये बाय, मी खेळू तुझ्या बरोबर?
हो, ही खेळेल तुझ्याबरोबर.
सकाळी नाश्त्याला पोहे सांगतो आम्हाला.
ये हम.
आमची पोरं बघा उनो खेळतायत धैर्य आणि
ए मोनिका, तसं काही
वाईज आम्ही ताक पितोय, ताक. वाजलेत किती बघा, 3:45. ताक खूप गोड लागते. योग्या गाईज, आमच्या रश्मीचं पोट बिघडलंय, त्यामुळे मोनिका मोनिका चुळबेळ भरू नको ताका बरोबर. मोनिका गाईज चूळ भरते ताका बरोबर. ती बघा जिमी भरते ती.
उपला ऐसा पिता.
फक्त एक म्हणजे वाढून पकडलेलं आहे, एकच गोष्ट लागेल, सिलेंडरचं त्याला द्यायला. सिलेंडरचे पैसे होते.
आम्हाला मुलगी पसंत आहे.
सिलेंडरचे.
पण हा माणूस अजिबात नाही. मुलगी पसंत आहे आणि पहिल्यांदाच गाईज बघताय, चहा नाही आणता ताक वाटते ही पोरगी.
सिलेंडरचे.
पहिल्यापासून. हा, बाप्पाला लावा. गाईज आमची छानपैकी स्माईल ठेव. हा नुसती बघ ना. अगो बाई, अगो गाईज.
तिथं हात कुठे ठेवायचे?
गंगा जमुनात आमच्या.
असे असे बाया.
अरे, हिला पण घ्या मध्ये.
कोणाला? कृष्णा आणि कावेरी. कावेरी आली आहे.
चला चला.
कावेरी देवराम नगरची नाही. मालिश तिनेच केली. कोणाला बघायचं? हा, तुला बघायचं? कॅमेरामॅन रश्मी सोबत. वा, Ganga, Jamuna and Saraswati. Very good, very good, very good. आणि गाईज, आता आमचं गणपती बाप्पा निघणार आहे. ऐ मुनुडे, यश. जिमीने ढोकळा आणलेला आहे नाश्त्याला आणि अजून खाण्याचा पत्ता नाही, सगळे आपापल्या कामात आहेत. अजीब जानवर आहे. तू खाल्ला? खा खा. अजीब जानवर है.
नाही, मी गाडी काढत आलो ना.
एवढं खा खा मुनू खा.
अरे नाही संपला तर तो फेकायला पण लागते ना त्यांना.
नाही नाही भाई, बनवतच नाही ते.
नाही नाही, त्याला नाही, दुकानदार तो विकायला आणते. जर संपला तर ठीक.
त्याला फेका लागते.
त्याची लाईफ आहे ना.
वो तो आधार नहीं भेजो, वो तो नहीं, आधार नहीं भेजेगा बोलतो.
श्रीराम लुसलुशीत आणि हे नाही.
बाबा, तिकट तिकट तिकट. नीट पकड.
पाणीपुरी वाल्याचे.
खा.
ये ठेवते
ये चटणी.
चटणी सांभाळून खा.
ये ठेवू ना, ये घे ना.
ती बरोबर घेऊन आई पडते हे सोबत पडते. एवढी पिशवी घेणार, पिशवी घेतली. एवढा.
नंतर काय होतं, शास्त्रीमध्ये मध्ये.
त्याचा टिफिन आला, तो जाईल 7ला, 10 वाजता काय भेटेल?
तो पण राहते ना.
काय
आणि वाटत नाही मला.
पाणी नाही, ए समोर मारला त्यांनी.
ते मारायला लागतो ना.
नाही नाही, ते पाणीमध्ये ना काहीतरी टाकून त्यांनी फ्लेवर ते टाकलेले असेल राई, तेवढंच पाणी मारलं माझ्यासमोर.
लावते तर लावते, नंतर बिलकुल लावायला निघत नाही.
नाही, तो फुलाला आहे ना, ते त्याच्यात थोडंसं मारा, खालचा भाग ना. बापाला घेतलं ना, बापाला घेऊन जायचं.
त्याला अर्धा द्यायला लागेल.
येते ना बापाला आंघोळ करायला येते ना? नो. तो बोला हो. नो. हो. नो. हो.
पाव किलो
हो. हो.
रेडी.
जाऊ ना कामात बुवा.
ऐक ना.
घे चिमटा बघू.
बघ सेटअप. चालेल.
अरे जायचं, बाहेर जायचं.
समोसामध्ये शुगर टाकतात.
अरे बटाटामध्ये सगळं असतेच कुठे. शुगर.
ते परत काय बोलते?
तू येणार नाही का? गाडी काढणार.
चले पुढे.
बाईकमध्ये गाडी
हे हे आ गुलगुली टी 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 टी
जाते ना नाचू मुद्दाम.
ए तीर्था.
स्टेप स्टेप
मी कशी
टी टी टी
सगळे.
पहिलं बोलून पाहिजे वरती आवाज पडेल.
टी.
कल्याणी.
थांब थांब, अरे ती तुझं नाव सांगेन मी काय झालं तर.
कल्याणी, त्या पिशव्या न्यायला सांग, गाडी आणायला चाललं.
तसं नाही करत. सगळं दिले.
गाडीतच देऊ पाठवून द्या.
अरे अरे, अच्छा, thank you मेरे को भेटने
शांत बस ना.
भेटून दिलं. ये दे. ट्रायल कर, ट्रायल कर, ट्रायल स्पायडरमॅन.
दुसऱ्याला पाडलंस.
मकडी.
इथं ठेव ना, उचल लगेच. बाहेर ठेवा, बाहेर पण ठेवा, लोकांना पण ठेवा.
व्हेरी गुड गाईज, आमचे बाप्पा चालले मी आणि रश्मी आम्ही बाईकवर आहोत मस्त पैकी आणि मागे आमचे हुसेन आहे. <laughs> चला. सो गाईज, आम्ही आलो आहोत. तिकडे जागा आहे. कुठे? कल्याणी आमची जागा शोधते.
आम्ही शोधली जागा, चला रुमाल टाकूया.
चला. सुख करता दुःख हरता तुझी प्रेम कृपा जयाची. So guys, आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि 2 दिवसाचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले? आमची कल्याणी कल्याणी रडते, तिला वाईट वाटतंय. दोन दिवसाचे ब्लॉग कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर 2 दिवसाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.